नमस्कार, मी सात्यकी सावरकर. आजचा दिवस बावीस जानेवारी हा भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदला जाणार आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या सर्वांचं आराध्य दैवत प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्ती पुन्हा एकदा श्री राम मंदिरात दिमाखात विराजमान होत आहे. या श्री राम मंदिराचा संघर्ष हा आजकालचा नाही. सुमारे पाचशे वर्षांपूर्वी हे मंदिर बाबराच्या एका सैनिकाने ध्वस्त केलं, ज्याचं नाव मीर बाकी. काही इतिहासकारांच्या मते हे मंदिर औरंगजेबाने ध्वस्त केलं होतं. अर्थात बाबर असो किंवा औरंगजेब, ते होते इस्लामी आक्रमक. हिंदूंची देवस्थाने भ्रष्ट करणे, हिंदूंच्या देवस्थानाची तोडफोड करणे हा त्यांचा कार्यक्रमच होता. या मंदिराचा संघर्ष हा पाचशे वर्ष जुना आहे. पण मी गोष्ट सांगणार आहे ती आजच्या काळातल्या संघर्षाची, भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या संघर्षाची. या सर्व संघर्षात सर्वप्रथम जर कोणी आंदोलन उभं केलं असेल तर त्याचं श्रेय हे निसंशय हिंदू महासभेला जातं. हिंदू महासभा हा सावरकर प्रणित एक राजकीय पक्ष म्हणून उदयाला आलेला होता. एकोणीसशे एकोणपन्नास सालची परिस्थिती आपण जर बघितली तर भारताच्या इतिहासातली एक दुःखद घटना झाली होती, ती म्हणजे गांधीजींची हत्या. ती हत्या झाल्यानंतर हिंदू महासभेच्या तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक कार्यकर्त्यांना, स्वयंसेवकांना अटक झाली होती. संघावर तर बंदी आली होती, हे आपण सर्वजण जाणतो. आणि म्हणून हिंदुत्ववादी सत्तेचा आवाज दाबण्याचं काम हे जोरात सुरू होतं या गांधी हत्येच्या निमित्ताने. पण एकोणीसशे एकोणपन्नास साली ऑक्टोबर महिन्यामध्ये सावरकरांच्या आदेशावरून किंवा सावरकरांशी सल्लामसलत करून रामायण महासभेने ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये ही जी विवादास्पद जागा आहे, जी बाबरी मशीद नावाने उभी होती, त्या जागी रामचरित मानसचे निरंतर नऊ दिवस पाठ सुरू केले. ऑक्टोबर महिन्यात ही घटना घडली आणि त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यात एकवीस डिसेंबरला कोलकाता येथे स्वातंत्र्यवीर सावरकर हिंदू महासभेच्या वार्षिक अधिवेशनासाठी गेले होते. आणि बावीस डिसेंबर, मित्रांनो पुन्हा लक्ष द्या, बावीस डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हा दिवस म्हणजे राम मंदिर या विषयाला कलाटणी देणारा ठरला. अचानक काही नसताना देखील तिथे प्रभू श्रीराम श्रीरामाच्या मूर्ती प्रकटल्या. आता त्या प्रकटल्या का कोणी ठेवल्या हा वादाचा मुद्दा आहे, तो सोडून देऊ आपण. पण त्याच्यानंतर झालं असं की त्याच्यावर त्वरित कार्यवाही झाली. तिथल्या खासदार होत्या शकुंतला नायर, ज्या हिंदू महासभेच्या तिकिटावर निवडून आल्या होत्या, आणि जिल्हाधिकारी होते के के नायर. हे दोघेही हिंदुत्ववादी होते. के के नायर यांनी आपले जे कनिष्ठ सहकारी होते गुरुदत्त सिंह यांना सांगितलं की तुम्ही तिकडे जाऊन पाहणी करा आणि त्याचा अहवाल सादर करा.
आणि अहवाल सादर केल्यानंतर तिथे मूर्ती असल्याचं निष्पन्न झालं आणि ज्याच्यामुळे तिथे पुन्हा एकदा हे सिद्ध झालं की तिथे रामाचं अस्तित्व होतं. याच मुद्द्यावर अभियोग चालवला गेला. त्यामुळे शकुंतला नायर आणि के के नायर या दोघांचं आपण जे कर्तृत्व आहे ते विसरता कामा नये. हिंदू महासभेचा हा मोठा सहभाग या राम मंदिर आंदोलनात होता. पहिल्यांदा प्रयत्न हिंदू महासभेने केला होता हे आपण विसरता कामा नये. आणि त्याच्यानंतर झालं ते म्हणजे जे व्हायचं होतं ते घडलं. सरकारी दबाव आला. पंडित नेहरूंनी, असं म्हणतात की पंडित नेहरूंनी देखील दबाव आणला. त्यांना ही गोष्ट तिथे राम मंदिरात रामाच्या मूर्ती तिथे अवतरल्या आहे ही गोष्ट फारशी आवडली नाही आणि त्यांनी त्या विसर्जित करायला सांगितल्या असं वाचनात आलेलं आहे. परंतु के के नायर आणि गुरुदत्त सिंह यांनी हा दबाव झुगारला. तिथून त्या मूर्ती हलवायला सरळ नकार दिला आणि त्याची परिणती व्हायची तीच झाली. दोघांचीही तिथून दोघांनाही तिथून निलंबित करण्यात आलं. निलंबन हे अटळ होतं, ते होणार होतं हे माहिती असून सुद्धा प्रभू श्रीरामासाठी, केवळ आपल्या आराध्य दैवतासाठी, हिंदूंच्या प्रेरणास्थानासाठी नायर पती पत्नी आणि गुरुदत्त सिंह यांनी हा लढा दिलेला आहे. हे कायम आपण तुम्ही आम्ही हिंदू बांधवांनी लक्षात ठेवलं पाहिजे. सावरकरांनी म्हणलंच आहे, रावणाचा निहंता राम जोपर्यंत हिंदुस्थानात वास करतो आहे तोपर्यंत हिंदुस्थानची उन्नती सहज उपलब्ध आहे. हिंदुस्थानातून एकदा का राम नाहीसा झाला तर त्याचं काही खरं नाही. त्यामुळे सावरकर आणि हिंदू महासभा, नायर पती पत्नी आणि गुरुदत्त सिंह यांच्या संघर्षाला आपण विसरता कामा नये. आपण हा संघर्ष विसरतो विसरलो तर पहिली पायरीच नष्ट केल्यासारखं होईल. आजच्या दिवशी ज्या वेळेला पुन्हा एकदा हे मंदिर आपल्या सर्वांदेखत उभं राहत आहे, त्याच्यात रामलल्लाच्या मूर्ती विराजमान होत आहेत, त्या शुभ मुहूर्तावर आपण सर्वांनी ही राम दीपावली जोरात साजरी करावी. आपल्यातला राम जागृत ठेवावा जो रावणाचा निहंता असेल. जय श्रीराम.